उच्च तंत्रज्ञान जसे फायद्याचे तसेच नुकसानीचेही ठरताना दिसत आहे. याच तंत्रज्ञानाचा गैरफायदा घेऊन एका विकृताने एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 25 महिलांना अश्लील ऑडिओ टेप पाठवून विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे आरोपी जास्त शिकलेला नसला तरी त्याला तंत्रज्ञानाची चांगली माहिती होती. त्यामुळे तो पोलिसांना चुकंडा देण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी अखेर त्याच्या मुसक्या आवळल्या. याच प्रकरणी निर्मल नगर पोलीस ठाण्यात IT act आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आता पुढील तपास करीत आहे. मोहम्मद अजीज मोहम्मद निसार खान असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. तो मूळचा उत्तर प्रदेशचा असून वांद्रे येथील बेहरामपाडा भागात पराठ्याचे दुकान चालवतो. वांद्रे पूर्व येथील एका 30 वर्षीय गृहिणीला 14 जून रोजी एका अनोळखी क्रमांकावरून तिच्या मोबाईल क्रमांकावर कॉल आला आणि कॉलरने अश्लील बोलण्यास सुरुवात केली. महिलेने फोनवर त्याच्यावर आरडाओरड केल्यावर आरोपीने तिला अश्लील ऑडिओ टेप पाठवण्यास सुरुवात केली. त्यामुळे ती घाबरली. सुरुवातीला तिने दुर्लक्ष केले, मात्र आरोपी वारंवार त्रास देत असल्याने तिने हा प्रकार पतीला सांगितला. यानंतर निर्मल नगर पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमंत शिंदे यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला. आरोपी कमी शिकलेला असला तरी त्याला मोबाईलची तंत्रज्ञानाची बरीच माहिती होती असे तपासात समोर आले. त्यामुळे त्याला पकडणे कठीण झाले होते. तंत्रज्ञानाच्या मदतीने पोलिसांनी आरोपी खानला बेहरामपाडा परिसरातून शुक्रवारी अटक केली. यावेळी आरोपीकडून 2 मोबाईल जप्त करण्यात आले. आरोपीच्या मोबाईलच्या तपासात तो मुंबईतील 25 महिलांना अशा प्रकारे त्रास देत असल्याचे समोर आले आहे. आरोपी विवाहित असून त्याला 2 मुले आहेत. मुंबईतील बेहरामपाडा परिसरात किरायाने घेतलेल्या घरात तो मित्रासोबत राहतो. आरोपीने गुन्ह्यासाठी 8 विविध मोबाईलचा वापर केल्याचे तपासात समोर आले. पोलिसांनी तंत्रज्ञानाच्या मदतीने शुक्रवारी सापळा रचून त्याला बेहरामपाडा परिसरातून अटक केली. त्यावेळी त्याच्याकडून 2 मोबाईल जप्त करण्यात आले.